प्रत्येक वस्तू आणि पदार्थात उष्णता असते. गरम पदार्थांमध्ये जास्त आणि थंड पदार्थांमध्ये कमी. स्टीलच्या तीन वाट्या घ्या. तीनही वाट्या नळाच्या पाण्याने अर्ध्या भरा. एक मेणबत्ती पेटवा. सांडशी किंवा चिमट्याच्या मदतीने एक वाटी मेणबत्तीच्या ज्योतीवर धरा. तिला दोन मिनिटं उष्णता द्या. दुसरी वाटी थोड्या वेळासाठी बर्फाच्या थंड पाण्यात किंवा फ्रीजमध्ये ठेवा. तिसऱ्या वाटीतलं पाणी तसंच राहू द्या. नंतर तुमचं बोट तिन्ही वाट्यांमध्ये बुडवा आणि निरीक्षण करा. तुम्हाला काही फरक जाणवतो का? ज्या वाटीला उष्णता दिली त्या वाटीतलं पाणी गरम झालं. थंड पाण्यात ठेवलेल्या वाटीतील पाणी थंड झालं. तिसऱ्या वाटीतील पाण्याच्या बाबतीत काहीच बदल झाला नाही. प्रत्येक वस्तू आणि पदार्थात उष्णता असते. एखादी वस्तू किंवा पदार्थ गरम आहे की थंड हे त्यामध्ये असलेल्या उष्णतेवर अवलंबून असतं. उष्णता जेवढी जास्त तेवढी ती वस्तू जास्त गरम होते आणि उष्णता जेवढी कमी तेवढी ती वस्तू थंड होते. आता हा प्रयोग तुम्ही स्वतः करून पहा. उष्णता आपल्यासाठी का महत्त्वाची आहे ते शोधा.